Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. अमळनेर शहरातील मुख्य रस्त्याला अडथळा ठरणारी झामी चौकातील सव्वीस अतिक्रमणे पालिकेनं बावीस रोजी हटवली. त्यात दहा पक्की घरं आणि सोळा दुकानं यांचा समावेश आहे. मुख्य रस्त्यावरील वाहतुकीस अतिक्रमणामुळे अडथळा निर्माण होत होता. रस्त्यांची कामं करताना देखील अडचणी येत होत्या. म्हणून नगर परिषदेनं अतिक्रमण न्यायिक कठोर भूमिका घेतली आहे. मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्या आदेशानं बांधकाम विभाग अभियंता दिगंबर वाघ, अभियंता सुनील पाटील, शिमाली आंबोरे, अतिक्रमण विभाग प्रमुख राधेश्याम अग्रवाल व त्यांच्या पथकाच्या मदतीनं दोन जेसीबी मशीन लावून बावीस रोजी सकाळी दहा वाजता अतिक्रमणे घरे पाडायला सुरुवात केली. अमळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे व पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान गांधीनगर पाठोपाठ जामी चौकातील रस्त्यांना अडथळे ठरणारी अतिक्रमणे पालिकेनं काढल्यानं सर्वसामान्य जनतेनं आनंद व्यक्त केलाय. वाहतुकीची कोंडी सुटल्यानं नागरिकांच्या सुरक्षेत वाढ होणार आहे. मात्र मुख्य बाजारपेठेत एकशे तेवीस भूखंडातील अतिक्रमणं काढली तेव्हा काही दुकानदारांना रस्त्यावर अतिक्रमण असताना देखील थोडी जागा देऊन सवलत देण्यात आली होती. गोरगरीब मध्यमवर्गीयांची अतिक्रमणे काढली गेली, धनदांडग्यांची का काढली नाही? ठराविक लोकांना सहकार्य असा सवाल नागरिक करीत आहे. भाजी बाजारात जाताना पायी चालणं देखील कठीण झालंय. त्यामुळे या भागातील अतिक्रमणं काढणं आवश्यक आहे. अतिक्रमणांमुळे महिला तरुणींना धक्काबुक्की होते. त्यांच्या सुरक्षिततेचा विचार करता एकशे तेवीस मधील उर्वरित अतिक्रमणं देखील काढण्यात यावी अशी मागणी होत आहे. News bureau, Daksh Police News, Amalner.